स्टार्ट केला नाही तुम्ही, की फिरवली, गाडी चालू झाली.
चालू झाली.
चालू झाली. ओके, ब्रेक दाबायचा.
रेस फक्त लावा.
ब्रेक नंतर तुमचं हे पडणार गिअर.
खटका टाका
हां, आता मधला ब्रेक आहे आणि हे ॲक्सिलेटर आहे. ब्रेक हा एकाच पायाने गाडी ऑपरेट करायची.
पलीकडल्या.
त्या पायाने ऑपरेट केलं तर कन्फ्युज होणार तुम्ही.
बरं, एकच पाय वापरायचा.
हां, हा पाय, हा क्लचचा पाय तो वापर वापरायचा नाही.
क्लचला पाय वापरतो, वापरायचाच नाही.
हा पाय इथं टाका पलीकडे. ओके, टाकला. डी डी मध्ये माझ्याकडे फिरवायचं.
मयूर सर, नमस्कार.
नमस्कार साहेब.
आपलं काटे मोटर्समध्ये सहर्ष स्वागत आहे.
धन्यवाद.
आज आपण टाटा एस ईव्ही ह्या ज्या गाडी आमच्या एंटिटीमधून तुम्ही परचेस केली आहे, तर अ, त्याच्याबद्दल प्रथमतः तुमचं मी कॉंग्रॅच्युलेशन करतो.
धन्यवाद.
तर अ, मयूर सर, आपल्याला एक क्वेश्चन विचारण्यामागचे कारण असे की आता तुम्ही आज जी गाडी घेतली, तर सर, आपला काय व्यवसाय आणि काय पर्पज आहे की गाडी तुम्ही कशासाठी आज वापरणार आहे आणि जी ईव्ही वरती तुम्ही इंटरेस्ट दाखवला तर ते काय यूज असणार आहे तुमचा साधारण?
हां. सर, आमचे दुधाची डेअरी.
ओके.
आमचं पिरायगावमध्ये दुधाची डेअरी, त्यांचं कलेक्शनसाठी आम्ही वापरणार आहे गाडी.
अच्छा. बर बर.
आणि गाडी घेण्याचा हेतू म्हणजे काय, आता लोकललाच आपली गाडी फिरते.
बरोबर आहे.
आणि आता मेंटेनन्स बघायला गेलं तर डिझेल गाडीच्या वाढ म्हणजे जास्त आहे.
तुलनेमध्ये नक्कीच नक्कीच.
आणि आता ईव्ही गाडी घेण्याचं कारण म्हणजे आता ईव्ही गाडीला बाकीचा मेंटेनन्स नाही, डिझेलचा नाही, बाकीचा बाबा ते जे फिल्टर वगैरे काय सर्व्हिसिंगचं काय बाकीचा बाकीचे काय प्रॉब्लेम येत नाही.
बर. सर्व्हिस असेल. हा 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 बरोबर आहे. ठीक आहे ठीक आहे. जर मार्केटमध्ये जर तुम्हाला ईव्ही बद्दल जे काय लोक रेफरल विचारतील तर त्याच्याबद्दल तुम्ही नक्कीच लोकांना बाकीच्या माहिती देताल, म्हणजे तुमचा काय मित्र परिवार असेल, तुमचे जे काय रिलेशन मधले लोक असतील, तर नक्कीच थोडे पॉझिटिव्हली फीडबॅक येतील हे आम्ही अपेक्षा ज- म्हणजे व्यक्त करतो.
हो हो, शंभर टक्के येते, नाही काय
नक्कीच. Thank you sir. आणि दुसरा क्वेश्चन जो आहे की आज तुम्ही टाटा म्हणजे काटे मोटर्समध्ये गाडी बुकिंग केल्यापासून जे आज तुम्ही आज डिलिव्हरी घ्यायला आलात, तर जी काय तुम्हाला सर्व्हिस मिळाली त्याच्याबद्दल काटे मोटर्सला एक the ten of top किती मार्क देऊ शकता तुम्ही?
Sir, ten out of ten देऊ, कारण की Mahesh Gaikwad सरांनी आम्हाला चांगल्या पद्धतीने सर्व्हिस दिली.
Thank you, thank you. ओके.
त्यांनी वेळोवेळी जी काही कागदपत्र लागणार आहेत त्यांनी स्वतःहून आम्हाला फोन करून घेतले त्यांनी, आणि जी काही आम्हाला टायमिंगला गाडी पाहिजे होती त्या टायमिंगला गाडी दिलेली काटे मोटर्सनी.
Okay. Okay. नक्की नक्की नक्की. Thank you, धन्यवाद सर.
धन्यवाद साहेब.
तुमचं हे होते आपले आजचे आनंदी ग्राहक मयूर नरोळे सर. तर ग्राहकांना आमचं सांगण्याचं एकच कारण आहे की प्रत्येकाने ईव्ही जे टाटा एसचं जे आपले न्यू ब्रँड आहे त्याच्यावरती विश्वास तुम्ही ठेवून, जसे की नरोळे सरांचा दूध सं- संकलनचा जो व्यवसाय आहे त्या पद्धतीने आपण देखील या गाडीवरती विश्वास ठेवून ही गाडी आमच्या काटे मोटर्समध्ये सेल, सर्व्हिस आणि स्पेअर ही थ्री एस डीलरशिपमध्ये तुम्ही परचेससाठी आम्हाला पुश करताल ही मी आशा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.